जय महाराष्ट्र मंडळी, नमस्कार. आपण आज पुन्हा भेटू ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे आपला महादेव मंदिरचा, कारण आपण आज एका ठिकाणी जाणार आहे. धुळ्यापासून मुडावत गाव आहे, त्या ठिकाणी महादेव मंदिर आहे एकदम भारी. तर तिथे आपण दर्शनाला जाणार आहे. आज आहे एकादशी, तर पूर्ण फॅमिली टूर होणार आहे. तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवलं. या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. ओके. तर आम्ही थोडा स्टॉप घेतलेला आहे, आता मुडावतला चाललो आम्ही. काय
आम्ही मुडावतला चाललो. आज एकादशी, विठ्ठल रखुमाईची एकादशी, आज महाआखाडी एकादशी. आम्ही इकडे संगमेश्वर मंदिर आहे ना, इकडे चाललो. मुडावत म्हणून जागतिक ज्योत मंदिर आहे, त्रिवेणी संगम आहे तिथे. कपिलेश्वर म्हणून नाव आहे त्याला. खूप छान आहे. जहाज वगैरे, प्रिवेडिंग शूटिंग वगैरे सगळं चालतं. आम्ही सगळे ना फराळीचं त्याचं सगळं घेतलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला. आम्ही तिथे गेलो की तुम्हाला परत आहे ना व्हिडिओ टाक.
तर गाईज, आपण आता परत पोचलेलो आहे मंदिरामध्ये. ड्रायव्हिंग करत होतो म्हणून जास्त हे नाही आलं शूट करता. बघा तुम्ही पाठीमागे बघत असेल ते नदी आहे, तिथे तापी नदीचा संगम आहे. म्हणजे इथे मुडावत गाव आहे धुळ्यापासून. तर आता तुम्हाला पूर्ण दाखवेल मी या ब्लॉगमध्ये, नक्की बघत राहा ब्लॉग. हे जे मंदिराचं जे वरचं जे आपण डोम म्हणतो, जे कळस म्हणतात त्याला, ते कळसाला जे बघू शकतात, जे असे एकावर एक असे ठेवले जातात. काही फायनल मंदिरात पोचलोय आम्ही. बॅकला बघू शकता मंदिर, जाऊ आपण दर्शन करू. आणि आपलं हे बघा, हे हा संगम आहे, म्हणजे दोन नद्या एकत्र झाल्या त्याला संगम म्हणतात. काम चालू आहे मंदिराचं. एक इकडनं येते, एक इकडनं, याला म्हणतात संगम. संगमच्या ठिकाणी महादेव मंदिर आहे. मंडळी, आपले महादेवाचं दर्शन घेऊ दे. बघा तुम्ही, अशी पिंड आहे इथे, तीन पिंड आहे. एक
जे जरा असं दिसतंय ना ते
खूप जुनं मंदिर आहे. मंडळी, आम्ही इथे जातोय, अंधार दिसत असेल पण याच्यातून वरती जाणार आहे आम्ही. आम्ही इथं गेलो होतो पण अर्ध्या रस्त्यातून परत आलो, कारण पुढं खूप ट्रॉफिक लागली मध्ये लोकांचे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर तुम्ही बघितला असेल आपला ब्लॉग शॉर्टकटमध्ये होता, मिनी ब्लॉग, खूप दिवसानंतर भेटलो म्हणून. तर पुढचा ब्लॉग लवकरच येईल दुसऱ्या लोकेशनला. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अकाउंटला. Okay, thank you.
Yeah.